बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर नॉनव्हेजची एकही recipe आलेली नाही. आज बनवतोय मस्त अशी fish fry आणि fish curry. मस्त आजचं झणझणीत बेत असणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे मी टुना फिश जो असतो म्हणजे कुप्पा मासा ज्याला बोललं जातं ते घेतलेलं आहे. मस्त पीसेसमध्ये कट करून आणलेलं आहे, डोकंसुद्धा घेतलेलं आहे. तर आता आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. त्यासाठी आपण लिंबू घेतलेला आहे. लिंबू छान पिळून घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं आपण लाल तिखट टाकूया आणि थोडंसं मीठ टाकूया. मॅरिनेट केलं की कसं आतला जो उग्रवास आहे तो तर निघून जातो आणि आपली मच्छी खायलासुद्धा छान लागते. अशा प्रकारे आपण मॅरिनेट करायला हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता एक वाटण बनवून घेऊया. तर इथे घेतले आहेत 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी खोबरं आणि भरपूर सारी कोथिंबीर. हे पाणी न घालता आता आपण मस्त वाटून घेऊया. असं वाटण आपलं तयार आहे. आता एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल बऱ्यापैकी गरम झालं की त्यामध्ये कुटून घेतलेला लसूण टाकायचा. लसूण 2 ते 3 मिनटं फक्त परतून घ्यायचा. लगेच त्यामध्ये आपण हळद टाकू, लाल तिखट टाकू, थोडंसं लाल काश्मीरी पावडर आणि अगदी थोडंसं धनेपूड टाकायचं आहे. हे मसाले पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलावर आणि लगेच मासा आहे तो ह्या तेलावर टाकायचा आणि 1 मिनटं फक्त त्याला असं मिक्स करायचं आणि लगेच झाकण ठेवायचं. झाकण ठेवण्याला 2 मिनटं ठेवायचं फक्त. लगेच झाकण काढायचं आणि आता मिक्स करून घेऊया. मासा छान असं तेलावर परतून घेऊया आणि परतून झाला की त्यामध्ये तो मसाल्याचा जो पूर्ण फ्लेवर आहे माशामध्ये आतमध्ये मुरतो आणि मासा अजून खायला छान लागतो आणि तेलावर परतल्याने मासा तुटतही नाही. तर ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने तर्री तशीच राहते आणि टेस्टही तशीच राहते. म्हणून खास करून कधी पण आपल्याला तर्रीदार काही बनवायचं असेल तर त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. एक छान अशी उकळी आली की त्यामध्ये लगेच टोमॅटो घालू, तयार वाटण घालू आणि वरून लगेच मीठ घालायचं आहे. आणि हे मंद आचेवर आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी असंच झाकण न ठेवता शिजत ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी एकदम लो टू मीडियम फ्लेमवर असंच शिजू देऊया. असं केल्याने काय होणार, मासा तुटत नाही आणि मासा आहे तो खायला जबरदस्त लागतो. तर मी 10 ते 15 मिनिटं याला छान असं एकदम मीडियम फ्लेमवर शिजून घेतलेलं आहे. बघा तर्री काय जबरदस्त आलेली आहे आणि आपले फिशचे पीसेस आहेत ते सुद्धा तयार झालेले आहेत. आता हे फिशचे सगळे पीसेस आपण काढून घेऊया, कारण आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे. तर फिशचे पीसेस आपण सगळे काढून घेतलेले आहेत आणि कालवणामध्ये सुद्धा जे डोकं आहे ते ठेवलेलं आहे, कारण त्याचा फ्लेवर सगळा त्यामध्ये आहे, म्हणून काही पीसेस मी कालवणामध्ये ठेवलेले आहेत. त्याला फक्त 2-3 मिनटं अजून उकळून घेऊ आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा.
आता हे पीसेस जे काढलेले आहेत त्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. तर त्याच्यावर आपण थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून दोन्ही बाजूनी मस्त कोट करून घ्यायचं. आणि आता एका पसरट पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण घ्यायचा. लसूण छान परतून घ्यायचा 2-3 मिनटं. लसूण छान असं तेलावर परतून घेतल्यानंतर त्यातला जो फ्लेवर आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरतो. आता तयार फिशचे पीसेस यामध्ये सोडूया आणि मस्त असे दोन्ही बाजूने आलटून पालटून खरपूस असे भाजून घेऊया. फिश आहे ती जास्त शिजवायची नाही, 70 ते 80% शिजवायची आणि लगेच पीसेस काढून घ्यायचे, कारण इथे सुद्धा आपण ते छान असे परतून घेतल्यानंतर सुद्धा ते चांगले बऱ्यापैकी कुक होतात. आता हे मस्त असं दोन्ही बाजूने आलटून पालटून भाजून घेऊया. बघा मंडळी, आपला आजचा मस्त झणझणीत मेन्यू तयार आहे. मस्त मासा फ्राय केलेला आहे, कलर बघा काय जबरदस्त आलेला आहे आणि करीसुद्धा बघा काय जबरदस्त तर्री आलेली आहे, मस्त झणझणीत झालेले आहे. असा झणझणीत बेत असला की आपल्याला भाकरीची आठवण नक्कीच येते. तर भाकर तुम्हाला शिकायची असेल तर वर आय बटनवर लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा भाकर कशी बनवायची, टम्म फुगलेली मस्त. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हा मेन्यू नक्की ट्राय करून बघाच. Thank you.